मी वैतागलो या मुंबई goa रस्त्याकरता. त्यामुळे आता तटकरे साहेबांना विनंती केली की मी M P B S sea plane आणलं. अठरा कोटीचं एक प्लेन, दहा प्लेन विकत घ्या आणि कोकणातल्या सगळ्या गावात डायरेक्ट सी प्लेननी जाता येईल अशी व्यवस्था करा, म्हणजे या रस्त्याने जाण्याची झंझटच राहणार नाही.
तब्बल सतरा वर्षांपासून रखडलेल्या मुंबई goa राष्ट्रीय महामार्गासंदर्भात केंद्र आणि महाराष्ट्र सरकारमध्ये एकवाक्यता नसल्याचं पुन्हा एकदा समोर आलंय. चक्क दोन हजारहून अधिक नरबळी घेतलेला हा महामार्ग पूर्ण करण्याच्या वेगवेगळ्या डेडलाईन्स देण्यात आलेल्या आहेत. महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत हा महामार्ग पूर्ण करण्याचं आश्वासन साधारण आठ दिवसांपूर्वी महाराष्ट्राच्या विधानसभेला दिलंय. तर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये हा महामार्ग पूर्ण केला जाईल असं आश्वासन संसदेतून गोवेकरांना दिलंय. शिवाय अठरा हजार पाचशे सहासष्ट कोटींपेक्षा अधिक जनतेच्या पैशांचा चुराडा करूनही हा महामार्ग पूर्णत्वास जात नसल्यामुळं आता त्यात सुधारणा करण्यात येणार आहे. या सुधारणेसाठी आता एकोणीस हजार चारशे एकसष्ट कोटी रुपये इतका अतिरिक्त खर्च करावा लागणार आहे. इतकं करूनही हा महामार्ग नक्की कुठल्या मुहूर्तावर पूर्ण होईल असा प्रश्न कोकणवासियांना पडला आहे. दरम्यान याआधी देखील असेच मुहूर्त ठरवण्यात आले होते. याच मुहूर्तांचा मागोवा घेणारा हा खास डिजिटल वृत्तांत.
त्यामुळे दोन हजार अठराच्या पूर्वी तुम्हाला four lane cement concrete road up to Mumbai to Goa हे डिस्टन्स जास्तीत जास्त साधारणतः सहा तासाच्या आत, साडेपाच ते सहा तासात पूर्ण होईल.
मुंबई goa हा रस्ता देखील आता अतिशय द्रुतगतीने याचं काम सुरू आहे. यावर्षी साधारण डिसेंबर एंड नंतर मार्चच्या आधी त्याचं उद्घाटन करण्याचा प्रयत्न आहे.
फोर लेन सीमेंट कंक्रीट का बन रहा है और ये goa के कोकण के रहने वाले हैं. एक एक एकड़ में पांच वारसदार है और एक दूसरे में झगड़ा है, कॉम्पेंसेशन करें, इनको मालूम है सब. सर, मैंने इनके एक एक congress, N C P, bjp, Shiv Sena, M L A को बुलाकर, एक कहता है करो, दूसरा बोलता है मत.
प्लीज प्लीज कृपया साहब.
सर, मैंने इनके सब प्रॉब्लम रिजॉल्व कर दिए. अब रोड दौड़ रहा है और ये रोड एक साल के अंदर पूरा होगा और मुंबई से goa ये देश का सबसे अच्छा हाईवे बनेगा. और इनको मालूम है, ये देखते हैं वहाँ रात दिन काम चल रहा है और इतना अच्छा काम चल रहा है कि जल्दी काम पूरा हो जाएगा, एक साल के अंदर पूरा हो जाएगा.
धन्यवाद.
त्यामुळे जास्तीत जास्त एक वर्षाच्या आत मुंबई goa या रस्त्याचं काम पूर्ण करण्याचा मी पूर्ण प्रयत्न करेन असा विश्वास तुम्हाला देतो. मला अतिशय दुःख आहे की कोकणाची लाईफलाईन असणारा मुंबई goa मार्ग हा एकोणीसशे दहा दहा साली सुरू झाला.
नाही नाही त्याची म्हणजे एकंदरीत जो मुंबई goa महामार्गाचं जे काम होतं ते दोन हजार दहा साली सुरू झालं आणि दोन हजार दहा सालापासून आज बारा वर्ष झाली तरी हे काम पूर्ण होऊ शकलं नाही, याचं मलाही दुःख आहे. या कामामध्ये अनेक अडचणी आल्यात आणि आज विशेषतः या भागामध्ये सुनील तटकरे साहेबांनी मागणी केली होती माझ्याकडे की याचं संपूर्ण कॉन्क्रिटीकरण करून द्या. तर आता त्याचं पूर्ण कॉन्क्रिटीकरण, त्याचं मंजूर झालं, त्याचंही काम आज त्याचं भूमिपूजन झालं. आणि दुसरं या याचा अर्धा भाग जो आहे त्या पळस पळसपर्धे ते पुन्हा प इंदापूरपर्यंत त्याचंही पण सिमेंट कॉन्क्रीटचं काम मंजूर झालेलं आहे आणि ते पण काम निश्चितपणे होणार आहे. त्यामुळे आता तटकरे साहेबांना विनंती केली की मी M P B S sea plane आणलं, मी स्वतः समुद्रात उतरलो विमानात विमानातून त्याच्या ट्रायल मुंबईत घेतल्या. अठरा कोटी रुपयाचा आहे, मुंबईत पैशाची कमी नाही आहे आणि हे सगळेजण श्रीमंत आहेत. अठरा कोटीचं एक प्लेन, दहा प्लेन विकत घ्या आणि पूर्ण बी पी टीवरून विमान उडवायचं पाण्यातून आणि कोकणातल्या सगळ्या गावात डायरेक्ट सी प्लेननी जाता येईल अशी व्यवस्था करा, म्हणजे या रस्त्याने जाण्याची झंझटच राहणार नाही. देश में मुंबई टू goa और ये जो सीधी सिंगरौली, इसके ऊपर किताब लिखी जा सकती है अध्यक्ष महोदय. पहले एक आया था जब बी ओ टी में अटका था तो कोल इंडिया से पैसे मांगकर कुछ रोड को करने की बात आई, फिर वो कोल इंडिया के प्रस्ताव आए. सर ये दुर्भाग्यपूर्ण है, इसके अलावा मेरे पास कोई जवाब नहीं. पहली पार्टी फेल हो गई, वो एन सी एल टी में चली गई, उसको टर्मिनेट किया तो कोर्ट में गई, कोर्ट <laughs> स्टे दिया तो अवार्ड नहीं हो पाए, फिर अवार्ड किया तो दूसरी पार्टी आई, वो भी अच्छी नहीं निकली. अब प्रोसीजर ये है कि कानून के हिसाब से अगर वो काम भी नहीं करता तो भी उसको नोटिस देना पड़ता है, उसको टाइम देना पड़ता है, फिर वो कोर्ट में जाता है, फिर आर्बिट्रेशन, कॉन्सिलेशन. अब ये प्रोसीजर है और उसको किए बिना कुछ कर नहीं पाते. पर सच्चाई ये है जो मैं बिल्कुल एक्सेप्ट करता हूँ कि बहुत तकलीफ इनको होती है. डब्ल्यू सी एल की माइन है वहाँ, ट्रक हेवी ट्रक जाते हैं, पोल्यूशन होता है और कंक्रीट रोड बनाने के बारे में भी उनको कहा था. अब वो कॉन्ट्रैक्टर से कल मैंने बात की है और मुझे लगता है कि उसको अब ये तैंतीस करोड़ रुपए देंगे, उससे उसका वर्किंग कैपिटल का प्रॉब्लम सॉल्व होगा. और आप इतने दिन आपने हिम्मत से इसका मुकाबला किया, दिसंबर ये निन्यानवे परसेंट अब रोड पूरा होगा.
सगळ्यात महत्त्वाचा विषय की आता या मे एंडच्या आधी, कारण साधारण मे नंतर आपल्याकडं कोकणात पाऊस लवकर चालू होतो इतर राज्याच्या हे, कारण व आमचा प्रयत्न हाच आहे की नॅशनल हायवे आणि पी डब्ल्यू डी या दोन्ही विभागांकडे जी कामं आहेत या दोन्ही विभागांचं योग्य कोऑर्डिनेशन ठेवून मे एंडपर्यंत या मुंबई goa महामार्गाचं काम म्हणजे बऱ्यापैकी पूर्णत्वाला गेलं पाहिजे आणि तशी आता परिस्थिती आहे ते जाईल.
दरम्यान अजून मे दोन हजार पंचवीस उजाडलेलाच नसताना शिमगा संपताच मुहूर्ताची तारीख बदलण्यात आली आहे. मात्र त्यात देखील संभ्रम निर्माण झाला आहे, कारण महाराष्ट्राचे बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी जानेवारी दोन हजार सव्वीसचा मुहूर्त विधानसभेला दिला आहे, तर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत काम पूर्ण करण्याचं आश्वासन दिलंय. गंमत म्हणजे याआधी देखील महाराष्ट्राचे तत्कालीन बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी डिसेंबर दोन हजार एकोणीस, अशोक चव्हाण यांनी डिसेंबर दोन हजार वीस, रवींद्र चव्हाण यांनी डिसेंबर दोन हजार तेवीस अशा तारखा दिल्या होत्या. त्यामुळं हा तारखांचा खेळ थांबवून कोकणवासियांच्या नरक यातना कधी थांबणार असा प्रश्न विचारला जातोय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यासह तळ कोकणातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.